पिसुने परावे मज काय करावे, तुझची आठवी श्रीचरण दाखवी. तुझवीन वेल्लाळा कै सुख सोहळा, रखुमा देवी वरा विठ्ठल शेजे न लगे डोळा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नये वाटू मन काही न देखावे भिन्न, पाय विठोबाचे चित्ती असो द्यावे दिवस राती. नये काकुळती कोणा यावे हरिभक्ती, तुका म्हणे साई करील कृपेची विठाई. फक्त भेद वृत्ती जायला पाहिजे महाराज. नये वाटू मन काही न देखो भिन्न, फरक दिसायलाच नको. तो वेगळा आहे, मी वेगळा आहे, हा वेगळा आहे. हा जो भेदभाव आहे, ही जी भेदवृत्ती आहे ती समूळ नष्ट व्हायला पाहिजे महाराज. एकदा का स्वस्वरूपाची जाण झाली, आपण फक्त त्या परमात्म्याचे अंश आहोत आणि तोच सर्वांच्या हृदयस्थ आहे. सर्वस्य चाहं हृदय सन्निविष्टो मत्तः स्मृतीर ज्ञान उपोहनम च. आणि आम्हाला प्राप्त झालेले स्मृती, ज्ञान आणि विस्मरण हे सुद्धा त्याचीच देणगी आहे आणि त्यामुळे आम्ही सुखानं जगतो आहे. याची प्रचिती जीवाच्या ठिकाणी येऊन जाते. फक्त त्याकरता योगी होणं गरजेचं आहे. सामान्य स्थितीमध्ये भगवंताचं हे रूप, ही व्यापकता ही सहजपणे कळून येत नाही महाराज. म्हणूनच योगाभ्यास करायचा आहे. याची खात्री पटली की भगवंत सर्व स्थित आहे, अंतःकरणाने हे एकदा स्वीकारलं की मग विषम, दुसरं भेद असं काही दिसतच नाही महाराज. शुनी चैव स्वपाकेच पंडिता समदर्शना. पंडितामध्ये, कुत्र्यामध्ये, गाढवामध्ये, सर्वांमध्ये ईश्वरी तत्व आहे. एकच एक तो परमात्मा आत्मारूपानं स्थित आहे हे कळतं आणि मग विषम भावच दूर निघतो. भेद वृत्तीच शिल्लक राहत नाही महाराज.
नामदेवरायांना त्यांचा गुरु विठोबा खेचरने उपदेश केला, गुरुमंत्र दिला, सर्वाभूती पाहे एक वासुदेव, सर्व भूतस्तमात सर्व भूतस्तमात्मानी सर्व भूतानी च आत्मनी. हाच मंत्र खेचरांनी, विठोबा खेचरांनी नामदेवरायांना दिला आणि त्या मंत्राची परीक्षा घेण्याकरता भगवंत श्वान रूपानं आला. तो सुद्धा नामदेवरायांनी ओळखला. भगवंताला कुत्र्याच्या रूपामध्ये ओळखण्याकरता झालेली कृपादृष्टी, दिलेलं ज्ञान हे सद्गुरूंनी दिलेलं ज्ञान आहे महाराज. भगवंत कळायचा असेल तर गुरु कृपाच असावी लागते. आणि हे जेव्हा कळतं जीवाच्या ठिकाणी, त्यावेळेस संपूर्ण विश्व एकच एक ईश्वरी तत्वानं भरलं आहे याची खात्री पडते महाराज. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, विठो तुझे माझे राज, नाही दुसऱ्याचे काज. हे तत्व जीवाच्या ठिकाणी अवतरित होतं. जीव या तत्वाचा स्वीकार करतो महाराज. परमात्मा आणि हा आत्मा दोन्ही एकच आहे. अर्जुनालाही भगवंत हेच सांगत आहे की हृदयस्थ जो बसलेला आहे तो चतुर्भुज विष्णू, तो मीच आहे अर्जुना, तू निमित्त मात्र आहेस. आजचं आपलं चाललेलं हे चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक तीस. यो मां पश्यन्ति सर्वत्र सर्वं च मयि पश्यति तस्यां न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. या ठिकाणी आणखी एक अभिवचन देत आहेत भगवंत अर्जुनाला, जीवाप्रती एक ब्रीद देता देत आहेत की यो मां पश्यन्ति सर्वत्र सर्वच मयि पश्यन्ति. अर्जुना, जो मला सर्वत्र पाहतो आणि सर्व काही माझ्यामध्ये पाहतो त्याला मी कधी दुरावत नाही, तसेच तोही मला कधी दुरावत नाही. नातच आमचं असं होऊन जातं. देवान भावयतान देवा ते देवा भावयंत्वा परस्परम भावयंता श्रेया परमवाप्सत. हे नातं आमच्यात होऊन जातं. कृष्ण भावना भावित त्या परिपूर्ण अवस्थेला तो जीव प्राप्त होतो, द्रष्टा बनतो. तो हृदयस्थ परमात्मा सर्वत्र आहे, सर्वा हृदयी आहे असं तो पाहतो.
प्रत्येक ठिकाणी तो आणि मी, माझ्यात तो आणि त्याच्यात मी, ही प्रचिती त्याला प्रत्येक क्षणाला येते आणि त्यामुळं आपोआपच तो सोपान वृत्तीत येतो, माझ्यावरच सर्व सुपूर्द करून टाकतो. कारण त्याचा विश्वास वाढतो की चाले हे सत चाले हे जग कुणाची हे सत्ते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. त्याचीच ही सत्ता आहे, त्याच्या सत्तेनं हे सगळं चाललंय, आपण निमित्त मात्र आहो. हे प्रचिती आल्यानंतर जीव मुक्तानंद प्राप्त करतो. काहीच करण्याचं, आपण काही करावं किंवा आपण काही करतोय हा भाव त्याच्या ठिकाणी शिल्लक राहत नाही. त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे शहाण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, दीपा आणि प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा, तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. अर्थात दिवा आणि त्याचा प्रकाश यांच्यात एकत्व असतं, त्याप्रमाणे तो माझ्या ठिकाणी आणि मी त्याच्या ठिकाणी असतो. थोडक्यात आमच्यात भेद उरलेलाच राहत नाही. सर्वस्वाने मी त्याचा स्वीकार करतो, अंगीकार करतो. हे अभिवचन भगवंत या ठिकाणी देत आहेत. दीपा आणि प्रकाशा एक वंकीचा पाडू जैसा, तो माझ्या ठाई तैसा मी तया माझी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.